रात्री उशिरापर्यंत सुरू होती धुमशचक्री. भारताने पाकिस्तानची दोन जे एफ सतरा आणि जे एफ सोळा अशी तीन विमाने पडली, तशी कबुली पाकिस्तानच्या लष्कराने दिली आहे. पाकिस्तानचे एक विमान राजस्थानमध्ये पडण्यात आले, त्याचे अवशेष लष्कराच्या हाती लागले आहेत. भारताशी कुरुपात करण्याच्या प्रयत्नामुळे पाकिस्तानने दोन विमाने गमावली. जे एफ विमाने ही चीनने पाकिस्तानला दिली होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सीमेवरील परिस्थितीचा आणि सुरक्षेचा आढावा घेतला. जम्मू, पठाणकोट, उधमपूर, जैसलमेर आणि पंजाबमधील होशियारपूर येथील लष्कराच्या तळांवर पाकिस्तानने ड्रोन आणि क्षेपणास्त्राच्या माध्यमातून हल्ला केला. मात्र हिंदुस्थानच्या एअर डिफेन्स सिस्टमने हे हल्ला निष्क्रिय करण्यात आल्याचे आणि शेकडो ड्रोन्स पाडण्यात आल्याचे संरक्षण मंत्रालयाने म्हटले आहे.